डांगेमध्ये गणपत डांगे यांच्याकडून 151 रुपये आलेले आहेत. पहिला रेड मारेल त्याला. जोरदार टाळ्या होऊ देत या महिलांसाठी. सुरू होतो सामना, शांत शांत सामना नाही झाला पाहिजे. जोरदार टाळ्या होते महिलांसाठी. पहिला पॉइंट मारेल त्याला 151 रुपये आहेत.
हॅलो, आपण पाहतोय एक प्रेक्षणीय सामना पाहायला मिळतो. मित्रप्रेम वेतोषी संघ तर दुसऱ्या बाजूला जुगाई पानवल संघ. जुगाई पानवल संघाचा विचार जर केला तर क्रमांक 19 गौरी पवार, जिनं राज्यस्तरीय स्पर्धा खेळली आहे अशी खेळाडू म्हणावे लागेल. तर सायली कांबळे ही सुद्धा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग झाली होती. त्यानंतर सलोनी कांबळे असेल जसे क्रमांक 14, प्रांजल घवाळी जसे क्रमांक 8 पाहायला मिळेल, संचिता घवाळी जसे क्रमांक 11, ऋतुजा मांडवकर ही राज्यस्तरीय किशोर गटामध्ये 2 वेळा ही स्पर्धक होती. त्यानंतर जसे क्रमांक 9 पाहायला मिळेल समृद्धी पानवलकर. त्यानंतर 7 नंबर असेल जसे क्रमांक 7 सुहानी गौतडे. नक्कीच संचिता गवाळी ही राज्य स्पर्धेमध्ये एक वेळा सहभागी झाली होती. एकदा जोरदार टाळ्या होता जुगाई पानवल संघासाठी, मुलींचा संघ आहे. त्याचप्रमाणे मित्रप्रेम वेतोषी संघाचा विचार जर केला, अमिता गावडे जसे क्रमांक 08, श्रावणी पाडावे जसे क्रमांक 09, नंदिनी कोचरे जसे क्रमांक 04, सानिका कोचरे जसे क्रमांक 01, दीपाली धनावडे जसे क्रमांक 04, गायत्री बारगोडे जसे क्रमांक 05, साक्षी बारगोडे जसे क्रमांक 02. आता मात्र चढाई सज्ज असेल मित्रप्रेम वेतोषी संघाची जसे क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला अमिता गावडे. मित्रप्रेम वेतोषी संघाचे खेळाडू म्हणावे लागेल, कारण अनेक वेळा हे दोन्ही संघ एकमेकांसमोर भेटताना पाहायला मिळाले. नुकतीच झालेली पावसामध्ये मातोश्री स्पर्धा थर्ड रेड असेल जसे क्रमांक 18 पाहायला मिळेल आपल्याला सायली कांबळे. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये निवड झाली होती एक खेळाडूची. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी.
या संघासाठी संघ पंच म्हणून काम करतात महेंद्र डांगे आणि बबलू डांगे.
एक पॉईंट दिला तो वेतोषी संघाला. कारण मित्रांनो मी सांगितलं होतो की जी मित्र मातोश्री चषक ही स्पर्धा झाली ती महिलांची मोफत स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये दोन्ही संघ एकमेकांसमोर भिडले होते फायनलमध्ये. त्यामध्ये विजयी झाला होता मित्रप्रेम वेतोषी संघ. त्याचप्रमाणे दत्त जयंती निमित्त आयोजित केलेली स्पर्धा कारवांचीवाडी कांबळे परिवार आणि भराडीन क्रीडा मंडळ कारवांचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुकास्तरीय स्पर्धा होती. याही स्पर्धेमध्ये दोन्ही संघ एकमेकांसमोर फायनलमध्ये समोर समोर आले होते. त्यामध्ये मित्रप्रेम वेतोषी संघ हा विजयी झाला होता. आता मात्र चढाईसाठी सज्ज झाले पाहायला मिळेल आपल्याला एक छोटी खेळाडू म्हणावे लागेल वेतोषी पानवल संघाची गौतडे, सुहानी गौतडे, जिचे बेस्ट रेडर म्हणून नियुक्ती झाली होती कारवांचीवाडी येथे सुहानी गौतडे जुगाई पानवल संघाची. पाहूया कोणत्या पद्धतीने खेळ करते. तर या खेळाडूचं कौतुक करावं लागेल. त्याही मैदानामध्ये सुद्धा या खेळाडून लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस करण्याच्या मिडलला येऊन थांबली होती. आता मात्र पुन्हा एकदा वेतोषी संघाकडून दुसरा क्रमांक 8 पाहायला मिळते आपल्याला अमिता गावडे पाहायला मिळेल. कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी अमिता गावडे.
छोटू छोटू डांगे, छोटू या साईडला बसून घे.
अमिता गावडे हा सामना पाहण्यासाठी खास करून महिला वर्गासाठी हा ठेवलेला सामना पाहायला मिळेल. खरोखरच कौतुक करेन की दादा जे जे लोक या मैदानावरती हा सामना पाहण्यासाठी उपस्थित सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत असेल. आता मात्र गौरी पवार मोठी खेळाडू आहे जिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. जसे क्रमांक 19 पाहायला मिळेल आपल्याला जुगाई पानवल संघाची खेळाडू गौरी पवार कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी पाहूया. मोठी खेळाडू आहे त्या ठिकाणी पानवल संघाची. नक्कीच अनेक वेळा आपल्या संघाला बलाढ्य संघाला टच पॉईंट आणण्यात माहीर म्हणून ओळखली जाते गौरी पवार. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रप्रेम वेतोषी संघाकडून नक्कीच जसे क्रमांक 5 पाहायला मिळते आपल्याला गायत्री बारगोडे असेल. पाहूया कोणती कामगिरी करणार. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्यानंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झाले गायत्री बारगोडे. नक्कीच पुन्हा एकदा आता माझा सेफ चढाई म्हणाले गायत्री बारगोडे याची. आता माझा सुहानी गौतळे खरोखर थर्ड रेड असेल. कोणती कामगिरी करणार सुहानी? सुहानीवरती जबाबदारी असेल आता जुगाई पानवल संघाची खेळाडू सुहानी गौतळे कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी पाहूया. पॉइंट घेतलाय सुहानी गौतळे याने, सुंदर कामगिरी केली, कोपरा रक्षकाला बाद केलंय आणि आता मात्र त्या ठिकाणी चूक पाहायला मिळाली आणि खरोखरच सुंदर पकड पाहायला मिळाली मित्रप्रेम वेतोषी संघाची.
जोरदार टाळ्या होते, खरोखर सुंदर पकड.
जसे क्रमांक 08 अमिता गावडे होते. तर जोरदार टाळ्या वाजवा अमिता गावडेसाठी, सुंदर कामगिरी केली. आता मात्र टाइमआउट घेतला गेला, टाइमआउट घेतला गेला. यानंतर होणारा सामना असेल जय हनुमान झरेवाडी वर्सेस जय हनुमान वेळवण. दोन्ही संघांना पहिला पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचे. आता मात्र थर्ड रेड साठी स्पेशल म्हणून ओळखले जसे क्रमांक 1 पाहायला मिळेल आपल्याला सानिका कोचरे, एक मोठी खेळाडू आहे. धमाका केला होता कारणाची झाली स्पर्धा, या स्पर्धेमध्ये या खेळाडूमध्ये धमाका केला होता तीच सानिका कोचरे. आता मात्र जकडवून ठेवलंय बरोबर. सायली कांबळे आली, सायली कांबळेने दोन्ही पाय जकडवून ठेवले कारण कुठेतरी काही टाइम आउट घेतला जातोय पानवल जुगाई पानवल संघाकडून. कुठेतरी सायली कांबळे पुकार. आता मात्र पुन्हा चढाईसाठी सज्ज असेल गौरी पवार पाहायला मिळेल जसे क्रमांक 19 एक मोठी खेळाडू आहे जुगाई पानवल संघाची गौरी पवार. आता मात्र कोणती कामगिरी करणार? दोन दोन साखळी सजवली जाते, बोनस गुण ऑन असेल या खेळाडूसाठी. पाहूया गौरी पवार शांत संयमी खेळी करत असताना जुगाई पानवल संघाकडून वेतोशी संघाच्या मैदानामध्ये आता मात्र अमिता गावडे असेल, जसे क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला. अमिता गावडे असेल, चढाईसाठी सज्ज झाले, कोणती कामगिरी करते पाहूया आपल्या संघासाठी. मित्रप्रेम वेतोषी संघाचा, कारण दोन्ही संघाचा विचार जर केला तर 2-2 पॉईंट्स असतील पाहायला मिळते आपल्याला. 2-2 पॉईंट्स पाहायला मिळतात. एक लेवल सामना चालू आहे. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. अनेक वेळा अनेक स्पर्धांमध्ये हे दोन्ही संघ समोर समोर येताना पाहायला मिळाले आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा सुहानी गौतडे जसे क्रमांक 7 पाहायला मिळेल, कारण मागच्या चढाईमध्ये तिच्याकडून चूक पाहायला मिळाली होती, मिडला येऊन थांबली होती. थोडंसं लक्ष विचलित झालं तर लक्ष विचलित झालं असताना त्या ठिकाणी अमिता गावडे आली आणि अमिता गावडे तिला खेचून आणलं मैदानामध्ये पुन्हा एकदा. तीच सुहानी गौतडे चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी. आता मात्र लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडल येऊन थांबले. मिडल आल्याच्या नंतर जवळजवळ 30 मिनिटांचा जो 30 सेकंदाचा जो वेळ जातो त्यामध्ये 26 ते 27 सेकंद मैदानामध्ये घालवले जातात सुहानी गौतडेकडून. सेफ चढाई पुन्हा एकदा अमिता गावडे चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला. अमिता गावडे कोणती कामगिरी करते पाहूया आपल्या संघासाठी, कारण नक्कीच दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहेत. रत्नागिरी तालुक्यामध्ये नावाजलेले संघ आहेत आणि या सामन्यासाठी पंच म्हणून आपल्याला काम पाहतायत महेंद्र डांगे असतील, बबलूजी डांगे असतील, खरोखरच नक्कीच नावाजलेले पंच आहेत. आता मात्र पुन्हा एकदा अमिता गावडे, कारण जी खेळी सुहानी गौतडे करते तीच खेळी अमिता गावडेकडून पाहायला मिळते. आता मात्र सुहानी गौतडे थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. मगाची चूक पुन्हा एकदा तीच करणार का सुहानी गौतडे? येणारा मात्र काय ठरवेल सुहानी गौतडेसाठी, कोणता खेळ करायचा आहे कोणता नाही करायचा आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल सुहानी गौतडे याला, सुहानी गौतडे हिला. पाहूया खोलवर चढाई करत असताना सुहानी गौतडे पुन्हा एकदा खेळण्यास सज्ज असेल. आता मात्र थोडीशी झटापट पाहायला मिळाली सुहानी गौतडे. आता मात्र जकडवून ठेवलं गेलं त्या ठिकाणी स्वतः कर्णधार आली. जर्सी क्रमांक 4 स्वतः कर्णधार आहे संघाची आणि खरोखर तिनं दोन्ही पाय जकडवून ठेवले. नंदिनी कोचरे थर्ड रेड असेल. आता मात्र थर्ड रेड म्हणून स्पेशल ओळखली जाते. सानिका कोचरे जर्सी क्रमांक 1 पाहायला मिळेल, बेस्ट रेडर म्हणून जिची ओळख आहे ती सानिका कोचरे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते जुगाई संघाच्या मैदानामध्ये. आता मात्र हाताने गरीब पाहण्याचा प्रयत्न असा पडला, पुन्हा तोच प्रयत्न केला जातोय सानिका कोचरेकडून खोलवर चढाई पाहायला मिळते. आता मात्र गौरी पवार होती त्या ठिकाणी कोपरा रक्षक, खरोखर पायावरती डाय मारली गेली गौरी पवार हिच्याकडून, एक पाय चकडवून ठेवला सानिका कोचरेचा, बाद दिला जातोय रेडरला सानिका कोचरे हिला. आता मात्र असेल सायली कांबळे पाहायला मिळेल आपल्याला, उंच कुरू अशी खेळाडू म्हणावी लागेल. नक्कीच एक शांत संयमी म्हणून जिची ओळख आहे जशी क्रमांक 18 सायली कांबळे, जिची राज्यस्तरीय स्पर्धेत निवड झाली होती अशी सायली कांबळे. आता मात्र पुन्हा एकदा अमिता गावडे असेल जसे क्रमांक 8 पाहायला मिळते आपल्याला. खरोखरच खोलवर चढाया कराव्या लागतील, कारण विचार जर केला दोन्ही संघाचा पॉईंटचा विचार जर केला दोन्ही संघ 3-3 म्हणजे जर बरोबर चालला सामना, कारण ज्या पद्धतीने जुगाई पानवल संघासाठी सुहानी गौतडे काम करते तीच कामगिरी अमिता गावडे ही मित्रप्रेम वेतोषी संघासाठी करते. पाहूया नक्कीच अरुणजी झोरे साहेब यांचा हा संघ जो असेल खरोखरच एक मोठं नाव आहे.
कबड्डी विश्वातील हौशी कलाकार आहेत. अरुणजी झोरे स्वतः सरपंच आहेत वेतोशी गावचे. आता मात्र पुन्हा एकदा सायली कांबळे चढाईसाठी सज्ज झाले. सेफ चढाई म्हणाले सायली कांबळेकडून. आता मात्र अमिता गावडे जसे क्रमांक 08 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करावी, टच पॉईंट घ्यावा लागेल, कारण या ही जर चढाई सेफ झाली तर पुढची चढाई ही थर्ड रेड असेल. पाहूया कोणती कामगिरी करते अमिता गावडे. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबले. मिडलला आल्यानंतर टाइम रिलेट केले जाते, म्हणजे येणारी पुढची जी चढाई आहे ती जुगाई पानवल संघाची ही थर्ड रेड असेल. पाहूया कोण जाणार. Third raid, third raid, third raid म्हणजे मोठी कामगिरी करायची आहे सुहानी गौतडे हिला. कोणती कामगिरी करणार सुहानी गौतडे? कारण अनेक आता मला विचार जर केला दोन वेळा गेली होती, एक वेळेस असफल ठरली, एका वेळेस सफल ठरली सुहानी गौतडे. ती सुहानी गौतडे आता मात्र टॅकल केलं गेलं मित्रप्रेम वेतोषी संघाकडून. आता मात्र मित्रप्रेम वेतोषी संघाची सुद्धा थर्ड रेड असेल. पाहूया कोण येणार थर्ड रेड स्पेशलिस्ट. जसे क्रमांक 1 पाहायला मिळेल आपल्याला सानिका कोचरे असेल. नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल सानिका कोचरे हिला. करा किंवा मग आता मध्ये गौरी पवार आली, गळाभेट घेतली गेली सानिका कोचरे आणि गौरी पवार हिच्याकडून. गौरी पवारचं कडवून ठेवलं गेलं सानिका कोचरे हिला. हाफ टाइम होता. स्कोर कार्डचा विचार जर केला 4-4. सामना जर आवडला तर जोरदार टाळ्या होऊन जातात दोन्ही संघांसाठी, सगळ्या मुलींसाठी. खरोखरच यानंतर होणारा सामना असेल जुगाई पानवल वर्सेस जंबुकेश्वर डांगेवाडी संघ, मुलींचा सामना असेल. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाले अमिता गावडे पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झाले, कोणती कामगिरी करते पाहूया. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ मुलींचा जो संघ आहे, आपल्याला विनंती असेल की प्लीज आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय, कारण ऑलरेडी जुगाई पानवल संघ हा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. पुन्हा एकदा सुहानी गौतडे पाहायला मिळेल आपल्या जसे क्रमांक 7 सुहानी गौतडे चढाईसाठी सज्ज झाले. पाहूया कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी. मोठी खेळाडू आहे
सुहानी गौतडीसाठी खुशखबर आहे. एकच चढाईत 2 कडी मारा आणि विकास डांगे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
नक्कीच, कारण या ठिकाणी सुहानी गौतडीचा विचार जर केला तर एक शांत संयमी खेळाडू म्हणून ओळखले जाते. आता माझा पुन्हा एकदा अमिता गावडे वारंवार चढाई करत असताना जुगाई पानवल संघाच्या मैदानामध्ये पाहूया कोणती कामगिरी करणार अमिता गावडे. जसं मग 8 पाय म्हणजे आता माझा जकडवून ठेवलं गेलं त्या ठिकाणी थोडस डिफेन्स आला, डिफेन्स जकडवून ठेवलं रेडरला, बाद दिला तो 1 पॉईंट मिळेल तो पानवल संघाला. पुन्हा एकदा गौरी पवार जशी क्रमांक 19 पाहायला मिळते आपल्याला, चढाईसाठी सज्ज असेल. एक मोठी खेळाडू आहे जिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती अशी गौरी पवार. तर मित्रांनो आजच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की आजचा दिवस जो आहे तो आपल्या सर्वांसाठी खास आहे, कारण रत्नागिरी तालुक्यातून सांगली येथे होणारी 51वी कुमार गटातील राज्यस्तरीय स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी ज्या हातखंबा गावचा भाचा, कारवाचीवाडी गावचा सुपुत्र डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन संघाचा एक बेस्ट रेडर म्हणून आहे वेदांत कांबळे याची निवड झाली. अथर्व पाडावे याचीही राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. एकदा जोरदार टाळ्या होत आहेत तिन्ही खेळाडूंसाठी, कारण खरोखर आपल्या रत्नागिरी तालुक्यात एक सुवर्ण अक्षरात असं नाव लिहून ठेवण्यासारखं आहे. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला मित्रप्रेम वेतोषी संघाची ही खेळाडू म्हणावी लागेल. चढाईसाठी गेली होती. पुन्हा एकदा सुहानी गौतडे पाहायला मिळेल, त्यासाठी थर्ड रेड असेल. जर आपण 2 पॉईंट घेतला तर आपल्याला 200 रुपयाचं पारितोषिक लावलं गेलं आहे सुहानी गौतडेसाठी. आता ते कोणती कामगिरी करणार? बोनस घेऊन वापस येईल. जखडून ठेवलं गेलं, डॅश दिला गेला. त्या ठिकाणी स्वतः कर्णधार होती, स्वतः कर्णधार होती आपल्याला पाहायला मिळाली. जसे मग एक थर्ड रेड म्हणून प्रेसिडेंट ओळखली जाते सानिका कोचरे. पाहूया, नंदिनी आली होती मगाशी, नंदिनीने सुंदर कामगिरी केली. आता मात्र सायली कांबळे कोणती कामगिरी करणार? जसे क्रमांक 18 लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडल जाऊन थांबले. पुन्हा आपल्या मैदानामध्ये सेफ चढाई. आता मात्र third raid, third raid, third raid Sanika Kochare, third raid specialist मित्रप्रेम वेतोषी संघाची. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस पॉईंट ऑन असेल सानिका कोचरेसाठी. कोणती कामगिरी करेल मित्रप्रेम वेतोषी संघाची खेळाडू? नक्कीच मोठी कामगिरी करावी लागेल सानिका कोचरेला. आता मात्र चूक पाहायला मिळाली जुगाई पानवल संघाकडून. जसे क्रमांक 14 त्या ठिकाणी आली होती सलोनी कांबळे, खरोखर चूक पाहायला मिळाली, एक पॉईंट दिला गेला मित्रप्रेम वेतोषी संघाला. आता मात्र जसे क्रमांक 9 पाहायला मिळेल आपल्याला पानवल संघाची समृद्धी पानवलकर, मोठी खेळाडू आहे. तर या खेळाडूचं मी कौतुक करेन. दत्त जयंती झाली स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये खेळत असताना सेमी फायनल मध्ये खरोखर सुंदर रेडर बाद दिला गेलाय. पुन्हा जसे क्रमांक 1 पाहायला मिळेल आपल्या सानिका कोचरे पाहायला मिळेल. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडल येऊन थांबले. टाइम व्हॅलिड केले जाते सानिका कोचरेकडून. जसे क्रमांक 1 पाहायला मिळेल आपल्याला. आता मला जसे क्रमांक 1 सानिका कोचरे टाइम व्हॅलिड केला जाते. पुन्हा मैदानामध्ये टाइम आउट दिला जातोय जुगाई पानवल संघासाठी.
आता मात्र पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात करते. गौरी पवार असेल जसे क्रमांक 19 पाहायला मिळेल आपल्याला. कोणती कामगिरी करणार? या स्कोर कार्डचा विचार जर केला 5-7 तर 2 गुणांच्या आघाडी आहे मित्रप्रेम वेतोषी संघाकडे. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल गौरी पवार कडून. पाहूया गौरी पवार शांत संयमी खेळी करत असताना. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 1 सानिका कोचरे असेल, चढाईसाठी सज्ज झाली. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी सानिका कोचरे. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडल येऊन थांबले. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतील. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक असेल 5-7. जुगाई पानवल संघ 5 गुण, तर दुसऱ्या बाजूला मित्रप्रेम वेतोषी संघ 7 गुण. 2 गुणांची आघाडी आहे मित्रप्रेम वेतोषी संघाकडे. आता मात्र पाहूया जुगाई पानवल संघ पुन्हा एकदा कमबॅक करेल का. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल पाहायला मिळेल आपल्याला जुगाई पानवल संघाचे खेळाडू जसे क्रमांक 11 पाहायला मिळेल संचिता गवाळी. नक्कीच राज्यस्तरीय स्पर्धेसाठी एक वेळा निवड झाली होती संचिता गवाळीची. आता मात्र पकडून ठेवलं, जकडवून ठेवलं गेलं. बोनस पॉईंट दिला गेला, 1 पॉईंट दिला जातोय मित्रप्रेम वेतोषी संघाला. बोनस पॉईंट असेल जुगाई पानवल संघाला. आता मात्र थर्ड रेड असेल, पाहूया third raid specialist Sanika Kochare कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. मित्रप्रेम वेतोषी सुपर टॅकल ऑन असेल जुगाई पानवल संघासाठी. गौरी पवार कोणती कामगिरी, एका बाजूला गौरी पवार, दुसऱ्या बाजूला सायली कांबळे पाहायला मिळते. सायली कांबळेने जकडवून ठेवलं, दोन्ही पाय जकडवून ठेवलं, तर साथ मिळाली गौरी पवारीची. नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा सामना संपायला शेवटची 4 मिनिटं असतील. संचिता गव्हाळी होती. सुरुवातीला पाहायला गेलं तर सायली कांबळे आले, सायली कांबळे दोन्ही पाय जकडवून ठेवले. त्यानंतर गौरी पवार आले, गौरी पवारने अटॅक केला आणि तिला साथ दिली ती संचिता गव्हाळीनं. पुन्हा एकदा दुसरे क्रमांक 7 सुहानी गौतडे लाईन क्रॉस केलं. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर सुहानी गौतडे एकच खेळ असून पाहायला मिळतो आपल्याला, कारण दत्तजयंती झाली कारवाई स्पर्धा, या स्पर्धेमध्ये सुद्धा सुहानीचा गेम पाहायला गेलं. लाईन क्रॉस करायची, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडला येऊन थांबायचं, मिडला आल्याच्या नंतर टाइम बेल्ट करायचा आणि खरोखरच 30 सेकंदांमध्ये 26 ते 27 सेकंद मैदानावरती घालवायची. तीच सुहानी गौतडे पुणे मैदानामध्ये दाखल. आता मात्र अमिता गावडे जसं क्रमांक 08 पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झाली. पाहूया कोणती कामगिरी करेल. 2-2ची साखळी सजवली जाते अमिता गावडेसाठी. पाहूया अमिता गावडे नक्कीच सुहानी गौतडीच्या पाठोपाठ तीच कामगिरी करते. लाईन क्रॉस करायची, लाईन क्रॉस करायची, सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. लाईन क्रॉस करायची, लाईन क्रॉस करायची, मिडलला येऊन थांबायचं. मिडलला आल्याच्या नंतर आपला जो 30 सेकंदचा वेळ आहे तिथे 26 ते 27 सेकंद मैदानामध्ये घालवायची. पुन्हा सुहानी गौतडे मैदान दाखल. आता मला टाइम आउट घेतला जातोय जुगाई पानवल संघाकडून. पुन्हा बदलो, वेळ मात्र नक्की बदलते. पाहूया तीच सुहानी गौतडे पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाले. जसे क्रमांक 7 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया खोलवर चढाई करत असताना आता मात्र लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झाले. आता मात्र अमिता गावडे असेल जसे क्रमांक 8 पाहूया कोणती कामगिरी करेल. 2-2ची साखळी सजवली जाते अमिता गावडेसाठी.
कारण मित्रांनो, आजच्या दिवसाचा विचार जर केला तर सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तालुका स्तरीय स्पर्धा DJ Samant college Pali या ठिकाणी आजपासून आयोजन केले गेलं. 3 दिवसीय स्पर्धा पाहायला मिळतील आपल्याला. नक्कीच आजच्या दिवसामध्ये आपण इथे आहात, उद्याच्या दिवसामध्ये तिथेही या प्रेक्षणीय सामने पाहण्यासाठी या. पुन्हा एकदा थर्ड रेड असेल, third raid, third raid, third raid. मग सुहानी गौतडे मोठी कामगिरी करावी लागेल, बोनस पॉईंट घ्यावा लागेल, टच पॉईंट घ्यावा लागेल सुहानी गौतडे. आता मात्र कोणती कामगिरी करणार? सामना संपायला शेवटची 3 मिनिटं, तीच सुहानी गौतडे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. आता मात्र सुहानी गौतडे सुंदर कामगिरी केले, बाद केले कोणाला? बेस्ट रेडर अमिता गावडे, जर्सी क्रमांक 8 मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी सायली कांबळे कडून जकड पाहायला मिळाली, कारण गौरी पवार हिच्यावरती अटॅक केला गेला होता. सायली कांबळेने साथ दिली. आता मात्र पुन्हा एकदा सुहानी गौतडे चढाईसाठी सज्ज आहे. पॉईंटचा विचार जर केला तर 10-9, 10-8. आता मात्र पुन्हा एकदा सुहानी गौतडे हिला टॅकल केलं गेलं, एक गुण मिळतोय मित्रप्रेम संघाला. अजूनही एक गुणांच्या आघाडी आहे जुगाई पानवल संघाकडे. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. सामना ठेवला गेला खास महिलांसाठी. आता मात्र पुन्हा एकदा जसं मग एक पाहायला मिळेल आपल्याला Sanika Kochare, third specialist, line cross केली, लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा एकदा मैदानात दाखल झाले. आता मात्र गौरी पवार पाहायला मिळेल आपल्याला, जसं क्रमांक 19, तीच गौरी जिनं दत्त मंदिर सामना शेवटचे 1 मिनिट दत्तजयंती झाली स्पर्धा कारवांच्या वेळी इथे आणि हिच्याकडून थोडीशी चूक पाहायला मिळाली होती आणि पानवलचा संघ जो आहे तो पराजय झाला होता. तीच गौरी पवार आता मात्र मैदानामध्ये कोणती भूमिका बजावणार पाहूया. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केले तर मिडलला येऊन थांबले, टाइम व्हॅलिड केलं जातंय. आता मात्र पुन्हा एकदा सानिका कोचरे, जर्सी क्रमांक 1 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते का सानिका कोचरेकडून. मेहनत घ्यावी लागेल सानिका कोचरेला, कारण एक गुणाने लीड वरती आहे तो जुगाई पानवल संघ. 10-9, 9-10, 10-9, 10-9, 10-9. कोण जिंकणार कोण हरणार या सामन्यामध्ये पाहूया. तीच सानिका कोचरे चढाईसाठी सज्ज. आता मात्र सायली कांबळे आली, जकडवून ठेवलं गेलं सायली कांबळेकडून. खरोखरच सुंदर कामगिरी पाहायला मिळाली सायली कांबळेकडून. तिला साथ लाभली गेली, ती नक्की तरी संचिता गवळे गेली होती साथीला. आता मात्र पुन्हा एकदा गौरी पवार कोणती कामगिरी करणार? 2-2 ची साखळी सजवली होते गौरी पवारसाठी. आता मात्र एक गुण दिला गेला. सामना संपला, संपला, विजयी झालाय कोण? जुगाई पानवल संघ. म्हणजे दोन सामन्यांचा जो कुठे जो मनामध्ये थोडस धालधूस होती ती मात्र पूर्ण झाली जुगाई पानवल संघाकडून. खरोखरच विजयी संघाचं हार्दिक.